यांचा शंभू बिंजोरच्या गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल यांच्याकडनं समालोचन करण्यासाठी 500 रुपयाचे इनाम, त्यांचं अभिनंदन आहे. गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर, पण लक्ष द्या. थोड्याच वेळात काटा की लढत पाहायला मिळेल. कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? बघा कशी ब्लॅक पडते फॉर्च्युनर. आदेश आणि फॉर्च्युनरचा निर्वाज वर्चस्व, फॉर्च्युनर सोबत थार. नाही ना, मी पुकारत होतो.
बघा इथे 21 तारखेला उंबरवडे मुरबाड, वार शुक्रवार, उंबरवडे मुरबाड या ठिकाणी शकरांच्या जंगेशर्ती होणार आहेत. आणि येत्या 23 तारखेला दामत बडवाल असं भव्य दिव्य असं मैदान आहे, त्या ठिकाणी 5 कूलर बक्षीस आहेत दामत बडवाल या ठिकाणी, याची सर्व आल्या छकडेश्वरांनी नोंद घ्या. आणि येत्या 23 तारखेला उसाटणे या ठिकाणी होणार आहेत, याची देखील छकडेश्वरांनी नोंद घ्या.